margashirsha महिना हा हिंदू संस्कृतीत महत्त्वपूर्ण मानला जातो. हा महिना भगवान विष्णूंना अर्पण करण्यात आला आहे असा पुराणात उल्लेख आढळतो. यासह margashirsha महिना हा व्रत वैकल्याचा महिना मानला जातो. या काळात मोठ्या भक्तिभावाने व्रतवैकल्ये केली जातात. अशा या margashirsha महिन्याचे महत्त्व, या महिन्यात किती प्रकारचे व्रत केले जातात, यासह या महिन्यात काय करावे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. margashirsha महिन्याचे महत्त्व भगवत गीतेतील श्लोकातून व्यक्त केले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मसान्ना मार्गशीर्षोह, अर्थात margashirsha हा महिना माझेच स्वरूप आहे. स्कंदपुराणात देखील या महिन्याचा महिमा आहे. भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत अनुकूल महिना मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केल्याने अगणित पुण्य प्राप्त होते. यासह या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली, भगवत ग्रंथ, भगवद्गीतेचे पारायण करावे. मार्गशीर्षातील गंगा स्नानाचे पुण्य हे 10 लाख ग्रहण स्नानाएवढे मानले जाते. सृष्टीची उत्पत्ती ही शीर्ष मार्गाने होते, म्हणजेच अर्भक हे खाली डोके आणि वर पाय या अवस्थेत जन्मास येते. आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास याच अवस्थेत जगत असते. गुरुचा अनुग्रह, गुरुमुखातून नाम मिळाल्यानंतर हे शीर्ष ऊर्ध्व होते. शीर्ष भागास मार्ग प्राप्त होतो. margashirsha महिन्यात देवी लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी गुरुवारचे व्रत आणि उपवास केला जातो. त्या अखेरीस श्री विष्णूंची आराधना व केशरी 28 गुरुवारचे व्रत देखील करतात. श्री विष्णूंची व श्री महालक्ष्मींची पूजा केली जाते. श्रीसुक्ताचे पठण, विष्णू सहस्त्रनामावली केले जाते. देवदिवाळी व्रत. margashirsha शुद्ध प्रतिपदेला हे व्रत करावे. या दिवशी आपल्या कुलस्वामिनीला पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवावा. भोपळ्याच्या गोड घारगे बनवून त्याचा देखील नैवेद्य अर्पण करावा. श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण. margashirsha शुद्ध सप्तमी ते margashirsha शुद्ध चतुर्दशी या सप्ताहात गुरुचरित्राचे पारायणाला विशेष महत्त्व आहे. या सप्ताहाला श्री गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच margashirsha पौर्णिमेला दत्तजयंती साजरी केली जाते. आपल्या यथाशक्तीनुसार गुरुचरित्राचे पारायण अवश्य करावे. आरोग्य सप्तमी व्रत. एकदा तरी हे व्रत अवश्य करावे. margashirsha सप्तमीला या व्रताचा प्रारंभ करावा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध सप्तमी सूर्यपूजा तसेच उपवास करावा. या व्रतामुळे आरोग्य व समृद्धीची प्राप्ती होते. मार्गशीर्ष पौर्णिमेस मृगशीर्ष नक्षत्राच्या दिवशी चंद्रोदयाच्या समयी ब्राह्मणास मीठ दान दिल्यास सौभाग्य आणि सौंदर्याची प्राप्ती होते. महेश्वराष्टमी व्रत. या व्रतामध्ये मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला कमळावर ठेवलेल्या शिवाच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालून त्यांची मनोभावे पूजा करावी. या व्रताने अश्वमेध यज्ञ केल्याएवढे पुण्य मिळते. तसेच मृत्यूपश्चात शिवलोकाची प्राप्ती होते अशी धारणा आहे. शिवचतुर्दशी महेश्वरी व्रत. या व्रताचे महात्म्य नारद पुराणात सांगितले आहे. यात मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीपासून एक वेळ जेवण घेऊन उमा महेश्वराची पूजा करावी. 1 ते 12 वर्ष हे व्रत केले जाते. प्रत्येक महिन्यात एक पंचगव्य, दूध, दही, ताक, तूप, गोमूत्र यातील एक वस्तू भक्षण करून उपवास सोडावा. या व्रतात झोपण्याची साधने दान करावीत. उदाहरणार्थ पलंग, चादर, उशी इत्यादी. या व्रतामुळे सहस्त्र अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. धन्यव्रत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला उपवास करून रात्री अग्निपूजा केली जाते. यात विष्णुसहस्त्रनामासह होम हवन केला जातो. या व्रताच्या उद्यापनावेळी लाल वस्त्र तसेच लाल फूल घेऊन विष्णुपूजा करून दान करावे. या व्रतामुळे सुख समृद्धी प्राप्त होते. नामद्वादशी. मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीला नामद्वादशी म्हणतात. या दिवशी विष्णूंची पूजा करून दानधर्म करावे. या व्रतात वस्त्र, चप्पल दान करावी. कामिका व्रत. मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया या दिवशी उपवास करून ब्राह्मणाला आपल्या यथाशक्तीप्रमाणे श्री विष्णूंची धातूची मूर्ती दान करावी. असे केल्याने धन समृद्धी प्राप्त होते. गोदान धर्मव्रत. मार्गशीर्ष शुद्ध दशमीला हे व्रत करतात. या दिवशी उपवास करून होम हवन करावे. गाय दान केल्याने मनुष्याला दीर्घायुष्य व कीर्ती प्राप्त होते. प्रावरण षष्ठी व्रत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला हे व्रत करावे. या व्रतात दान करण्याला विशेष महत्त्व आहे. देवाला म्हणजेच एखाद्या मंदिरात तसेच गरजूवंतांना थंडीच्या निवारणासाठी लोकरी वस्त्राचे दान करावे. तर तुम्हीसुद्धा यातील मार्गशीर्ष महिन्यात कोणतेही व्रत करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.